नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. उलटी पायपीट. नंदीवाल्याच्या माणसातून तर आपण निघालो खरं, पण आता नेमकं जायचं कुठं हा प्रश्न तिला रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या पुरुषांच्या वाईट नजरांपेक्षा जास्त छळू लागला. कचरूला आणि सुशीला तर सांगितलं की बहिणीकं जाणार हाय, पण ते फकस्त तिथून बाहेर पडण्यासाठी आपण खोटं बोललो होतो ह्याची पारूला जाणीव होती. ती विचार करत चालत राहिली. सावली पाहून कधी बसली, कधी एखाद्या विहिरीवर जाऊन घटाघटा पाणी पिली, एखाद्या रानात थांबून बाजरीची कणसं हातावर चुरगळून खाऊन भूक भागवून पुढं चालू लागली. पण नेमकं जायचं कुठं हे मात्र ठरत नव्हतं, कळतही नव्हतं. कितीही चाललं तरी पावलांच्या पुढं दिवसा ढवळ्या अंधारच पसरल्यासारखा वाटत होता. बहिणीचं ठरलेलं लग्न तिच्यामुळे मोडू नये म्हणून तर माहेर सोडलं होतं, त्यामुळं तिथं तर पुन्हा जाणं शक्य नव्हतंच. तसं ठरवलेलंच होतं. दिवस कलला, सावल्या लांबल्या, बेल्हा गाव जवळ येऊ लागलं. बाजारचा वार असल्यानं बेल्ह्यात माहेरची किंवा सासरची माणसं आली असतील म्हणून दिवस मावळल्यानंतरच गावात जावं असं तिनं ठरवलं. राजुरीच्या पुढं गेल्यावर एका वावरात जाऊन आंब्याच्या झाडाखाली ती थोडा वेळ बसून पुन्हा उठून चालू लागली. काही ठिकाणी बाया वर वर चौकशी करून पुढं निघून जात होत्या. हळूहळू सूर्य गुडूप झाला. वाढत जाणारा अंधार डोळ्यांना त्रास देऊ लागला. लांबूनच चिमण्या, कंदील मिनमिनताना दिसू लागले. ती बेल्हा गावात पोहोचली खरी, पण आता पुढं काय ह्या प्रश्नानं तिच्या मनात पुन्हा एकदा काहूर माजवलं. पोटाच्या हाका सुरू होणार होत्या. त्याला बाहेरच्या परिस्थितीचं काही घेणं देणं नव्हतं. कुणी मेलं काय आणि जगलं काय, जगातल्या कुणाचंच पोट कधीच गप्प बसून राहत नसतं ह्याचाही विचार ती करत होती. बाजार उलंगला होता. खराब खुराब भाजीपाला, केळी, पेरू असलं काही बाही लोकांनी फेकून दिलं होतं. पारूनं त्यातलं जेवढं चांगलं वाटतंय तेवढं पोटासाठी गोळा करून लुगड्याच्या वट्यात घेतलं. तिथून सरकारी पत्र्याच्या गोदामाच्या बाजूला निघाली. तेवढ्यात मान बिन डोलवत पारूकडं बघतच दारू पिऊन झिंगलेली दोन माणसं तिच्यावर गुरकली. अय येडे, कुठं हिंडती बोंबलत, पळती का नाही इथून, का हानू दगाडी? हे ऐकून पारूच्या रागाचा पारा चढला. येडी म्हटल्याचा तिला भयंकर राग आला. ती त्यांच्यावर डाफरतच म्हणाली, अय बाबा, येडी कोणला म्हणतोस रे? म्या काय येडी बिडी वाटली का काय तुम्हाला?
हे ऐकून ती पेताड माणसं डुलत डुलत तिच्याजवळ येऊ लागली. तशी पारू मागं सरकत रागानं बोलू लागली, पुढं यायचं काम न्हाय, सांगून ठेवते, मुडदा बशिवला तुमचा. तरी ती पेताड माणसं काही ऐकेनात. झोकांडत पारूच्या जवळ जाऊ लागली. त्यातला एक जण तोंड वेंगाडत तिच्या शरीराकडं वर खाली बघत म्हणाला, अरे सुदम्या, ही दिसते येडी, पण बाई मातूर दिसाय एकदम फाकडी हाय गड्या. त्याचं बोलणं ऐकून पारूनं पोटासाठी गोळा केलेली लुगड्याच्या वट्यातली फळं पटकन फेकून देऊन तिथून झपझप चालायला लागली. तिला पाहून त्या पेताडांनीही जास्तच चेव आला. त्यांचाही पायाचा वेग वाढला. मागं बघता बघता पारू त्यांना शिव्या देत जीव वाचवण्यासाठी पळू लागली. बाजारतळावरून पुढं आल्यावर एक जण बैल घेऊन चालला होता. त्यानं पळणाऱ्या पारूला पाहून हटकलं. त्या माणसाला पाहून पारूचा पाठलाग करणारे बेवडे जागेवर थबकले. त्यानं बैल जागेवर थांबवून त्या पेताडांना एक घाण शिवी हासडली. दोन्ही बेवडे माघारी फिरले. तो माणूस पुन्हा बैल घेऊन चालायला लागला. त्यानं पारूला विचारलं, एवढी रात झाली तरी घरला नाही गेला का बाई? न्हाय व, निघालेच होते, तेवढ्यात ही माणसं मागं लागली. पारू थोडी चाचरतच बोलून तिथून चालायला लागली. त्या माणसानं पुन्हा विचारलं, ह्या गावाच्या तर नाही वाटत तुम्ही, कोणतं गाव तुमचं? तशी पारू चाचरत म्हणाली, इथंच हाय जवळच, जाते मी दादा. असं म्हणून ती भरभर चालू लागली. अंधारात दिसेनाशी झाली. बैलांच्या गळ्यातल्या घुंगरमाळांचा आवाजही हळूहळू कमी होत गेला. अनोळखी माणूस ऐनवेळी बापासारखा धावून आला होता. दिवाळी जवळ आलेली असल्यानं हवेत बराचसा गारवा वाढत चालला होता. पारू बेल्ह्याच्या शिंपी गल्लीतून वेशीच्या जवळ पोहोचली. पण भल्या मोठ्या वाहत्या ओढ्यातून पलीकडं जायची तिची हिंमत होईना. अंधारबुडूक असल्यानं पाण्याचा फक्त आवाज येत होता, पण त्याच्या खोलीचा अंदाज मात्र तिला येईना. ती पुन्हा माघारी फिरली. दुसऱ्या रस्त्यानं पलीकडं जावं असा तिनं विचार केला, पण रस्ता काही सापडत नव्हता. तसं पाहिलं तर नेमकं कुठं जायचं होतं हेही तिच्या मनात पक्कं नव्हतंच. तरीही ओढा ओलांडून माहेरच्या दिशेनंच कुठंतरी पुढं जायचं असं मनात होतं. म्हणून तिच्या जीवाची तगमग सुरूच होती. ती विचार करत होती, बाईच्या जातीला कुठल्याबी गावात लगीन करून नांदाया पाठवा, काहीही होऊन द्या, पण बाईचा जीव हा मरेपोहोत माहेरीच वडी घेत राहतो. काहीही करा बाईचं, पाय स्वतःहून मन आणि मेंदूच्या पुढं माहेराच्या वाटेनं आपसूक पळत राहत्यात. असा मनाशी संवाद चालू असताना ती वेशीच्या डाव्या बाजूला असलेल्या एका मशिदीजवळ आली.
तिथून चालत असतानाच विहिरीच्या जवळ उभ्या असलेल्या पारूला पाहून ही बाई काय विहिरीत जीव द्यायला आली का काय या काळजीनं एका म्हाताऱ्या मुस्लिम बाईनं जोरात आवाज टाकला, फातिमा, कौन औरत है देख तो जरा, इतने रात को ओढे पर इधर उधर घूम रही है, देख तो जरा. पारूनं तो आवाज ऐकला, पण तिला हिंदी भाषेतलं बोलणं कळलं नाही. ती तशीच पुढं चालू लागली. तेव्हा त्या म्हातारीची सून फातिमा अंगणात येऊन ओरडली, कोण है बाई तू? रुक रुक जरा. पारू थांबली. फातिमा पारूच्या जवळ जाऊन पुन्हा म्हणाली, इकडे या, घरात या बाई या. तशी पारू थोडी घाबरली. ती घाबरत घाबरतच तिच्यासोबत घरात गेली. पारूकडं वर खाली पाहताना तिला तिच्या हातातलं लुगड्याचं छोटंसं गाठुडं दिसलं. तेव्हा फातिमानं काळजीच्या स्वरात विचारलं, काय ग बाई, रुटून बिटून आलीस का काय घरून, की नवऱ्यांनी मारलंय तुला? पारू रडवेली झाली, पण काहीच बोलना. फातिमानं तिला तांब्या भरून पाणी दिलं, खाली बसायला सांगितलं. घरातली सगळी माणसं तिच्याकडं टकामका बघायला लागली. पारूला तहान लागलीच होती. ती घटाघटा पाणी पिली. फातिमानं पुन्हा पारूला विचारलं, कुठून आली आहेस बाई, किधर जायचं हाय? पारूला हुंदका आवरणा, तरीही तिनं कसा बसा हुंदका गिळला, पण तिच्या तोंडातून शब्द फुटना. तेव्हा फातिमानं जवळ येऊन पारूच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला. डोळ्यातली आसवं दडवत पारू तिथून उठायला लागली. तेव्हा फातिमानं पुन्हा विचारलं, आव कुठं जाणार हाय आता इतन्या रातको? तुम्ही कोण हाय आणि कोण नाय हे बघू उद्या, पण आज की रात इधरच रहो बाई. उद्या सूरज उगवला की जिकडं जायचं तिकडं जावा. न्हाय बाई, म्या जाते मपल्या घरला. आपली वळख ना पाळख, नको तुम्हासनी तरास. तशी फातिमा पुढं येऊन पारूच्या हातातलं गाठोडं हिसकावत म्हणाली, आपण औरत हाय एवढीच वळख लई झाली व आपल्याला. मर्द जैसा नका जाऊ आता रातच्याला बाहेर. असं म्हणून पारूच्या हाताला धरून तिनं पुन्हा आतल्या खोलीत नेलं. पारूच्या डोळ्यात पाणी गोळा होऊ लागलं. कोण कुठली माणसं, पण अनोळखी माणसाच्या मनाचा एवढा विचार करतात, पण आपलीच रक्ताची नाती मात्र काडीचा बी विचार करत नाहीत, ह्याची बोचणी तिच्या मनाला लागली. त्या घरातली पुरुष माणसंसुद्धा आपुलकीनं म्हणाली, बहनजी राहावा रातभर.
पारू अवघडल्या मनानंच स्वयंपाक सुरू होता तिथं फातिमासोबत जाऊन बसली. खरं तर ती कधी अशा दाढीवाल्या मुस्लिमांच्या घरी राहिली नव्हती. तिनं फक्त दरोडीच्या दर्ग्याच्या उरुसात मुस्लिम माणसं पाहिली होती. त्यामुळं ती थोडीशी घाबरली होती. तरीही जास्ती आग्रहामुळं ती त्यांच्यात थांबली. दिवसभर चालून चालून पायाचे तुकडे पडले होते. जेवणं उरकली. फातिमानं आग्रह करून तिला भरपेट जेवायला घातलं. नको नको म्हणत असतानाही पारूनं फातिमाला भांडी घासायला मदत केली. बाया माणसं आतल्या खणात झोपली. मग सुरू झाली पारूची विचारपूस. बांगडीशी बांगडी बोलू लागली. खरं तर स्वतःवर ओढवलेल्या संकटाचा पाढा वाचून वाचून ती खूप कंटाळली होती. स्वतःच्या दुःखाचा बाजार मांडायचा तिला वीट आला होता. खपल्या काढून काढून ती रक्ताळली होती. तरीसुद्धा तिला तिची कर्मकहाणी पुन्हा सांगावी लागलीच. नाही तर एवढ्या तरण्या ताठ्या एकट्या दुकट्या बाईनं असं घराबाहेर पडणं आणि दुसऱ्याच्या घरी मुक्काम करणं म्हणजे स्वतःलाच काहीतरी खोटं आहे असं झालं. म्हणून पारूनं पहिल्या नवऱ्याचा झालेला मृत्यू वगळून दुसऱ्या लग्नाची आणि त्यानंतर झालेल्या सुखी संसाराच्या वाताहतीची गोष्ट फातिमाला थोडक्यात सांगितली. तिची परवड ऐकून फातिमासुद्धा रात्रीसोबत जागत राहिली. ती हळहळली. अंधारानं फातिमाचे ओलावलेले डोळे पाहिले. ती एक सुस्कारा टाकून म्हणाली, या अल्ला, बहुत जुलम हो गया बाई तुमच्यावर. फातिमा भरल्या डोळ्यांनी पारूला धीर देत राहिली. दिवे विझवलेले असताना दोघींच्या डोळ्यातल्या आसवांनी आपापल्या डोक्याखालच्या उशा फक्त भिजत राहिल्या. हे बाईचं कुढणं ऐकून घेणारे कनवाळू कान सगळ्याच घरांना लाभले असते तर किती बरं झालं असतं. ह्याच विचारात पारू आणि फातिमा झोपण्याचा प्रयत्न करत राहिल्या. आजचा दिवस सरला. उद्याचा कसा सरेल ह्याच विचारात पारू कूस बदलून बदलून वैतागून गेली. पण तिला झोप मात्र येईना. पहाटचा पहिला कोंबडा आरवला. आजूबाजूच्या आळीत सगळ्या जाती धर्माची जाती घरघरू लागली. पसा पसा दाणे दळत दळत पांढरं शुभ्र पीठ जात्याच्या पाळूतून घराघरात साचू लागलं. फातिमाही जात्यावर बसली, दळू लागली. पारूही तिला जातं ओढू लागली. जात्याच्या खुट्याला घट्ट धरून दोघी जणी जात धर्म विसरून बाईचं जगणं भोगणं एक दिलानं दळू लागल्या. स्त्री भोगाचं प्रतीक असलेलं जड जातं ओढू लागल्या. पारूचा कंठ दाटून आला. तिला शहाजीची आठवण खूप व्याकुळ करू लागली. भरल्या घरात लेकराबाळांच्या भुकेसाठी पहाटचं उठून पायल्याच्या पायल्या धान्य दळल्याची आठवण तिच्या काळजात घरघरू लागली. सगळ्या आठवणी ओवीतून सांडू लागल्या. धान्याच्या मुठीगणिक नवऱ्याच्या आठवणीनं निरक्षर पारू रीती होऊ लागली.
पंढरीच्या वाटव चाल बुक्क्याची गाडी ग बाई सईबाई, चाल बुक्क्याची गाडी ग सईबाई. बुक्क्याची गाडी हादरली ग बाई सईबाई ग सईबाई. बुक्क्याची गाडी हादरली ग सईबाई. रखमाईला बुक्क्याचा वास सोसना ग बाई सईबाई ग सईबाई. बुक्क्याचा वास सोसना ग बाई सईबाई. इठ्ठल रखमाई पासून दूर रहाया गेला ग बाई सईबाई. रखमाई पासून दूर रहाया गेला ग बाई सईबाई. मपला इठ्ठल मला बुक्का देऊन दूर गेला ग सईबाई ग सईबाई. मपला इठ्ठल मला बुक्का देऊन दूर गेला ग सईबाई. दूर गेला ग सईबाई, दूर गेला ग सईबाई. मपला इठ्ठल दूर दूर गेला ग सईबाई सईबाई ग सईबाई सईबाई ग सईबाई. ही ओवी म्हणत असताना पांढऱ्या शुभ्र पिठात नितळ आसवांनी मळणी कधी सुरू केली हे पारूलाही समजलं नाही अन फातिमालाही कळलं नाही. ती तर पारूच्या गोड गळ्याच्या प्रेमातच पडली. तिच्याही डोळ्यातून नकळतपणे पाणी आलं. पुरुष माणसं ह्या ओव्यांनी जागी झाली. फातिमा दररोज नुसती दळायची, पण तिला ओव्या म्हणता येत नसायच्या. त्या मुस्लिम आळीत पहाट पहाट अजान ऐकत ऐकत घराघरातून झोपेतून उठणारी माणसं त्या दिवशी मात्र विठ्ठलाच्या ओव्यांनी जागी झाली होती. मुस्लिम आळीतल्या जिथल्या जिथल्या घरात आवाज गेला होता तिथं तिथं हळू आवाजात कुजबूज सुरू झाली.
गाव जागं झालं. बाया ओढ्याजवळच्या आडावर पाणी भरायला गेल्या. दोन चार खेपा झाल्यावर फातिमानं पारूला आंघोळ करून घ्यायला सांगितली. पण घरातली लहान लहान पोरं मा पारूला मावसी मावसी म्हणून तिच्या मागं लागली होती. तिच्या भोवती उभी राहून गाणा बोलो गाणा बोलो म्हणून आग्रह करत होती. फातिमानं पोरांना बाजूला करून पारूला आंघोळीला न्हाणीत जायला सांगितलं. रानोमाळ चालून चालून शिनलेला देह गरम पाण्यानं चांगला शेकून घेतल्यावर पारूनं लुगडं चोळी धुवून वाळायला टाकली. घरातलं थोडं आवरल्यावर चहापाणी झालं. पारूनं थोड्या वेळानं अर्धवट वाळलेल्या लुगड्याची घडी घालायला सुरुवात केली. तेव्हा फातिमा म्हणाली, पारूबाई काय करताय? वाळून द्या चांगलं लुगडं. फातिमाची सासूसुद्धा एकदम कापऱ्या आवाजात विचारू लागली, किधर जाणार हाय पोरी आता? ओलीत चोळी लुगड्यात बांधताना पारू उत्तरली, आई जिकडं रस्ता फुटन तिकडं जाईन. तुम्या रातच्या वक्ताला आसरा दिला, तुमचं उपकार मरेपोत न्हाय इसरणार म्या. पारू तिच्या पाया पडली. फातिमाकडं डोळे भरून पाहून तिच्या नवऱ्याकडं न बघता दादा जाते म्या म्हणून उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाकलं. फातिमाच्या काळजात रातभर ऐकलेली पारूची परवड काटा रुतावा तशी रुतून बसली होती. ती अजून सलतच होती. ती परवड डोळ्यातून ओघळायला पुन्हा सुरुवात झाली होती. फातिमा तिला अडवू पाहत होती, पण पारू तिला म्हणाली, बाई दिला तेवढा आसरा बास झालं व. बाईच्या दुखाची सल बाईला कळतीय, पण तू बी सासूरवाशीन हायस, कवर मला ठेवशील घरात? दोघींचाही कंठ दाटून आला. पारू वहाना पायात घालून निघाली. तेवढ्यात फातिमा म्हणाली, थोडं थांबा बाई. असं म्हणून ती आत जाऊन पुन्हा बाहेर आली. पारूच्या हातात एका फडक्यात रात्रीच्या दोन शिळ्या भाकरीवर थोडी लाल मिरची बांधून दिली. खा बाई, भूक लागल्यावर कुठंतरी झाडाखाली बसून, असं म्हणून फातिमा पारूला ओढ्यापर्यंत सोडवायला गेली. पारूनं वाहना हातात घेऊन ओढा पार केला. ओढ्यासारखंच नितळ पाणी दोघींच्या डोळ्यातून बराच वेळ वाहत राहिलं. फरक एवढाच होता की ओढ्याच्या पाण्याचा आवाज येत होता, पण ह्या दोन बाया मुक्या डोळ्यांनी वाहूनही त्याचा आवाज कुणाच्याच कानापर्यंत पोहोचू शकत नव्हता. त्या दिवशी फातिमाला दिवसभर करमलंच नाही. इट्टल बुक्का रखमाई, इठ्ठल गेला ग बाई, इट्टल गेला ग बाई सारखं कानात घुमत राहिलं. अल्लाच्या अनुयायाच्या घरात इठ्ठलाला पूजणारी पारू एक रात्र राहून आठवणी मागं ठेवून गेली होती. पारूची दिशाहीन पावलं पुन्हा रस्ता कापू लागली. नेमकं कुठं जायचं हे कळत नव्हतं, पण ती चालतच होती. डोक्यात लहानग्या लहानूबाईचा विचार सारखा थैमान घालत होता.
लहानूबाईला सकाळी सकाळी भाकर खाया लागती. तिला कोण करून देत असल? सीताराम साळत गेला असेल का? नरपतीनं घर पेटवून तर दिलं नसेल ना? अशा विचारांच्या इंगळ्या तिला पावलागणिक डसतच होत्या. पाय चालत होते. खरं तर त्यांनी थकायला पाहिजे होतं, पण ते थकत नव्हते. मन मात्र प्रचंड थकत होतं. थकल्या मनानंच ती रानमळ्याच्या रस्त्याला लागली. माहेरच्या रस्त्याला चुकवून ती अनोळखी वावरा वावरातून चालत होती. बांधा बांधानं चालत राहिली. काही ठिकाणी बाजऱ्या काढून झाल्या होत्या. मुगाच्या शेंगा तोडायची लगबग सुरू होती. भूक भागावी म्हणून मुगाच्या शेंगा लुगड्याच्या वट्यात तोडून घेऊन खात खात ती चालत होती. गाडवाटेच्या रस्त्यानं जर चालावं तर माहेरचं किंवा सासरचं कुणीतरी माणूस भेटल म्हणून रानावनातून तिची पायपीट अखंडपणे सुरूच होती. अनोळखी माणसं भेटत होती. ती माणसंही चौकशा करत होती, पण त्यांना जुजबी उत्तर देत ती पुढं चालतच होती. एखाद्या बाप्याची वाईट नजर टाळून झपझप पावलं टाकताना पारूच्या काळजाचा ठोकाही चुकत होता. नको तितक्या जवळ येऊन काही काही बाप्या माणसं विचारपूस करायचा प्रयत्न करत होते. अक्का म्हणून या पाणी प्यायला म्हणणारी चांगली माणसंही काही ठिकाणी भेटत होती. जगातले सगळेच पुरुष वाईट नसतात, पण जेवढे वाईट असतात त्यांच्यापासून सावध राहिलंच पाहिजे असा विचार पारूला पावलोपावली सावध करत होता. मनाला उभारीसुद्धा देत होता. ती चालत होती. वाहनांना लागलेला चिखल दगडाच्या चिपेनं काढून पुन्हा उठत बसत तिचं चालणं सुरूच होतं. पण नेमकं कुठवर चालायचं हे तिच्या मुक्या पायांना कळत नव्हतं. ते बिचारे गप गुमान चालत होते. तिचं मनही नुसतं धावत होतं. आपल्याला कुणाचा आसरा मिळेल, कुणाच्या पिसुऱ्याला जावा हा विचार अनेकदा काळजाला डंख मारत होता. निरुत्तर मन पावलागणिक थकत होतं, पण हरत मात्र नव्हतं. तिच्या मनात अनेकदा विहिरी बारवा डोकावून पाहत होत्या, पण पारूचं खंबीर मन मात्र त्यांच्या आत्मघातकी बोलावण्याला अजिबात भीक घालत नव्हतं. तहान लागली तरच ती विहिरीजवळ जात होती, आत डोकावत होती, पण जीवाचा घात करावा असा विचार तिच्या अगतिक आणि असहाय्य बाई मनाला अजिबात शिवत नव्हता. ती चालता चालता स्वतःच्याच मनाची समजूत घालीत होती. आता आपल्यावर आलेली येळ कधी ना कधी नक्कीच निघून जाईल. कवा ना कवा मपल्या लेकरांच्या पिरमानं, त्यांच्या ओढीच्या शक्तीनं समधी संकटं पळून जातील.
नरपतीच्या डोक्यात उजेड पडन, त्याच्या स्वार्थी वृत्तीचा नायनाट होईल. मपल्यापासून दुरावलेली मपली लेकरं कधी ना कधी मला शोधत येतील. माया थानातून पाजलेलं दूध वाया जाणार नाही. दुधाचा उपकार माया आयुष्यात पुन्हा एकदा आनंदाची साय बनून येतील. मपल्या पोरांची लग्न होतील, मला सुनाव येतील, लहान उबाई आणि सुमन नांदाया जातील, सणावाराला माहेरा येतील. येतील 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 माई लेकरं मला पुन्हा भेटाया येतील, मला पुन्हा भेटाया येतील. तवर म्या जगलं पाहिजे, तवर म्या जगलं पाहिजे, व्हय जगलं पाहिजे. असा विचार तिच्या मनात सुरू असतानाच तिला जोराची ठेच लागून पायपीट करून थकलेला देह जमिनीवर कोसळला. डाव्या पायाच्या अंगठ्याचं नख निघालेलं पाहिल्यावर पारू थोडीशी भानावर आली. त्यातून भळभळा रक्त वाहताना पाहून पटकन उन्हाळीचा पाला अंगठ्यावर पिळून त्यातून वाहणारं रक्त थांबवण्याचा प्रयत्न करू लागली. तिथल्याच बाबळीखाली थोडा वेळ बसली. सावली जीवाला सुखावू लागली. मोठ्या प्रेमानं फडक्यात बांधून दिलेली भाकर आणि लाल मिरचीचा ठेचा खाताना ओढ्यापर्यंत वाट लावायला आलेली फातिमा तिला प्रत्येक घासासोबत आठवत राहिली. तोंडाची लाही लाही होत होती. उरलेली भाकर फडक्यात बांधून विहिरीच्या शोधात तिनं पुन्हा चालणं सुरू केलं. अंगठा दुखत असला तरी पण असली किरकोळ दुखणी तिच्या जिद्दीसमोर आणि संकटांसमोर गुडघे टेकून अनेकदा हतबल झाली होती. ती तशीच पुढे चालू लागली. एक ओढा दक्षिणेकडून उत्तर दिशेला वाहताना तिला दिसला. त्या ओढ्यावर काही बाया धुणं धुत होत्या. त्या बायांचं थोडंसं वरच्या बाजूला एक झिऱ्याजवळ ती गेली. चार पाच दिवस केसाला फणी न लावलेली डोक्याची केसं बाजूला सारून जमिनीवर पालथं पडून जनावरांसारखं तोंडानंच घटाघटा पोटभर पाणी पिलं. पदरानं तोंड पुसून पुन्हा पुढे चालू लागली. ओढ्यातून पलीकडे जाताना अंगठा पाण्यात भिजला म्हणून ती दुसरीकडून कुठून जाता येईल का हे बघत असताना धुणं धुणाऱ्या बायांमधल्या एका बाईनं विचारलं, ए बाई, कुठली आहेस तू आणि इकून कुठं चाललीस आडबाजूनं? तिच्या प्रश्नानं पारूच्या काळजात चर्र झालं. कारण तिला कुणीही प्रश्न विचारू नये इतकी ती स्वतःची परवड सांगायला वैतागली होती. बायांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ती तशीच पुढे जायला निघाली. तेवढ्यात एका बाईनं लुगडं पिळता पिळता मोठ्या आवाजात विचारलं, अय भैरे, अय भैरे, ऐकून नाही येत का हाका मारलेली? हे ऐकून पारू थोडी थबकली. मागं वळून त्या बायांकडे बघितलं. पुन्हा एका बाईनं तिला हटकलं, कुठलं ग गाव बाई तपलं? पारू थोडी गडबडली. नेमकं कुठलं गाव सांगावं ह्या विचारात ती पडली. तोवर लगेच तिसऱ्या बाईनं विचारलं, ए बाई, नाव गाव हाय का नाही तुझ्या जीवाला? पळसाहून आले व. पारूनं नाईलाजानं गावाचं खोटं नाव सांगून टाकलं. पण एवढ्या उत्तरानं शांत न बसता त्यातली दुसरी बाई लगेच म्हणाली, मग पळसगाव राहिलं वरच्या अंगून आणि तू इकून मागच्या बाजूनं पार बेल्ल्याच्या अंगून कशी काय ग आली? ह्या प्रश्नानं पारू थोडी गडबडली, पण लगेच चूक सावरत म्हणाली, आव कुठं काम बीम मिळतंय का हे बघायला गेलते बेल्ल्याच्या बाजूला, पण नाही मिळालं, तेव्हा चालले सोदीत सोदीत. तिचं उत्तर ऐकून बाया थोड्या शांत झाल्या. त्यातली एक जण काळजीनं म्हणाली, अगं पोरी, मग सरळ सडकनी जावं का नाही, अशी रानावनातून का जातीस? रानात चार पायाच्या जनावरापरीस दोन पायाच्या जनावराचं अशा तरण्या ताट्या बाईला लई भ्या राहतंय. पारूनं मान डोलावली. तशी ती बाई पुन्हा म्हणाली, नुसती मान नको डोलावू, आता याक काम कर, इथून या बांधानी सरळ वरती जा आणि पुन्हा उगवतीक तोंड करून मग परत सरळ चार पाच कोस चालत गेलं की तिथं पाटाचा लई मोठा काम चाललेलं तुला दिसल वली, तिथल्या मुकादमाला जाऊन विचार कामाचं. चालल बाई, जाते म्या, तुम्ह्या सांगितल्याप्रमाणेच जाती, असं म्हणून पारूनं चालण्याची दिशा बदलली खरी, पण तिच्या मनाला एक बोचणी लागली होती की आपण तर म्हणलो काम शोधते, पण आपण नेमकं काय शोधतोय हे स्वतःला समजायला मार्ग नाही. त्या बाईनं सांगितलेल्या वर्दळीच्या रस्त्यानं चालावं तर कुणीतरी ओळखीचं दिसलं असतं, म्हणून थोडंसं पुढं जाऊन तिनं पुन्हा आडमार्गाचाच रस्ता धरला. काही चूक नसताना ती पुन्हा एकदा लोकांची रानं तुडवत तुडवत अन तोंड दडवत दडवत चालतच राहिली. अनिश्चित ध्येयाच्या दिशेनं नुसती पायपीट करत राहिली. एकेकाळी खटारगाडीशिवाय प्रवास न केलेली पारू रानावनातून कुठलाही गुन्हा नसताना अपराध्यासारखी चालतच होती. तिची अशी परवड पूर्वापार चालत आलेल्या नव्हती, तर चालवत आणलेल्या आणि नकळतपणे अंगीकारलेल्या अनिष्ट मनुवादी रूढींमुळे होत होती. स्त्रीला अतिशय हीन वागणूक देणाऱ्या पुरुषसत्ताक विचारांमुळे पारूची ससेहोलपट सुरू होती. कारण एका विधवा स्त्रीला घरातून विनाकारण हाकलून देणारा पुरुषसत्ताक समाज त्याच घरातल्या पुरुषाची जर मोठी चूक जरी घडली तर त्याला घराबाहेर काढू शकतो का?
त्याच्या चारित्र्यावर आळ घेऊन त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो का? नाही ना. पण स्त्रीला मात्र घरातून हाकलून देणं अगदी सोपं होतं, सहज शक्य होतं. तसं करताना कुणाच्याच काळजाला पीळ पडत नव्हता. विचार करत पारू चालत होती. कधी संपणार बाई जातीची अशी जीव घेणे परवड? कधी उभा राहणार तिच्या बाजूनं हा आंधळा आणि बहिरा समाज? घरातून बाहेर काढलेल्या एकट्या विधवा बाईनं कुठं राहावं, काय खावं, कसं जगावं, समाजाला कसं तोंड द्यावं, यासारखे अनेक विचार पावलागणिक साध्या भोळ्या पारूच्या मनाला व्यथित करीत चालले होते.